यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेला अधर्म वाढला त्या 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 वेळेला देवानी अवतार घेतला. ज्या ज्या वेळेला अधर्म. मग भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला येण्याकरता असं काय धर्म वाढला होता? तर देवाला जन्माला येण्याकरता कारण होतं देवाचं मामा. कोण मामा आहे देवाचं? हा, टाळ्या वाजवा त्याच्याकरता. अरे वा, ते हल हल नको करू आता, हर हर करा, होईल हळूहळू होईल बरोबर बजरंगबलीच्या कृपेने. खूप गोड उत्तर दिलं. कोण आहे? कंस मामा. हा, आतापर्यंत जेवढे पुराणात मामा झाली ना लविचित्र, पहिला मारीच मामा, दुसरा कंस मामा आणि तिसरा शकुनी मामा आणि आमचे महादेव मामा. हे नाही तेवढे त्यांच्या, हे त्याच्यात नाही. आणि पुराणातले पहिले मामा. मामाशिवाय कोणताच काही जळत नाही आता. विठाला त्या कंसाने काय केलं, त्या मामाला काय केलं, बंदिवास टाकलं. भगवान कंसाने उग्रसेनेला त्या मामाने बंदिवास टाकलं आणि स्वतः कंस त्या ठिकाणी काय झाला, त्या राजसिंहासनावर बसला आणि जे काही सैन्य होतं त्यांना आज्ञा दिली ते कंसाने, ज्या ज्या ठिकाणी काही चालू आहे देव धर्म दान सर्व बंद करा. राहिले यज्ञ मोडिले कीर्तन पळाले ब्राह्मण दैत्या भेने. इथंच एवढ्याच चरणात असे मोडिले कीर्तन, म्हणून लोक म्हणतात कीर्तन मोडलं. विठाला विठाला. तर हे सर्व बंद करून टाकलं. त्या कंसाने काय केलं, सर्व जे काही सेनापती होते त्यांना आज्ञा दिली, ज्या ज्या ठिकाणी कीर्तन चालू आहे, प्रवचन चालू आहे, सर्व बंद करा. आणि जर बंद होत नसेल तर काय करा, जे जे लोक कीर्तनाला ऐकलेले आलेले आहेत ते सगळे लोक घेऊन या, फक्त महाराज जाऊ दे पुढच्या कीर्तनाला. <laughs> सगळं बंद करून टाकलं महाराज त्यांनी. मग असं सर्व बंद झाल्यामुळं काय झालं, पृथ्वीवर अधर्म वाढला. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय, नेत्रीवा येतो हे सांगत असे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मजाता. पृथ्वीला वजन वजन सहन झालं नाही अधर्माचं. म्हणून ही पृथ्वी सर्व देवता ब्रह्मदेवाकडे आली. ब्रह्मदेव सर्व देवतांनी मिळून भगवंताची प्रार्थना केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा. जशा वेळेला अशी प्रार्थना केली, असा आवाज झाला, त्याकरता नाही आकाशवाणीचा. आणि आकाशवाणीने सांगितलं काळजी करू नका, कीर्तन लवकर संपणार आहे.
आकाशाची वाणी सांगे सकळाशी, तळमळ मनाशी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्त. देवकीचं लग्न चालू झालं. वसुदेवा देत देवकी बहीण लग्नामध्ये विघ्न झाले ऐका. वरात चालू झाली, पुरात डबल आकाशवाणी झाली. वेळ कमी होता, लवकर आकाशवाणी झाली. त्या आकाशवाणीने सांगितलं, ज्या बहिणीचं एवढ्या थाटामाटा तू लग्न लावतो, पण लक्षात ठेव, हिच्या पोटी जन्माला येणारा तुझा काळ ठरणार. मरण कोणाला तरी आवडतं का? जमलं काय? बर बर बस. लोक उभा राहायला प्रयत्न करतात, पण तू बसायला करू राहिला. महाराज म्हणले, मरण कोणालाही आवडत. किती मरायला लागलेला माणूस असू द्या, त्याला तुम्ही नुसतं मर म्हणा, तळपायाची आग मस्तकाला जाते त्याची. तो म्हणतो तू मर, तो बाप मर, तो हा जा मर. म्हणून सांगतो अगा मर हा बोलूनच आहात आणि मेलिया तरी रडती. मरण यावं असं माणसाला वाटत, त्याच्याकरता कोणी प्रयत्न करत. म्हणजे अशोक महाराज असतील, चंदूभाऊ, विभूषण महाराज गोड गायन करतात आपण मंडळी. असं गायन पाहिलं का करा बऱ्याचशा तरुण मंडळीला वाटतं आपण सुद्धा गायन शिकलं पाहिजे. म्हणजे माऊली गोड मृदंग वाजवतात, असं मृदंग वाजवणं पाहिलं का काही मुलांना वाटतं आपण सुद्धा मृदंग शिकावं. महाराज लोकांचा थाटमाट पाहिला का गाड्या बिड्या, बऱ्याच जणांना वाटतं बाकीच्या धंद्यापेक्षा दुसऱ्याने केलं का माणसाला करा वाटतं ना. एखाद्याने बोर घेतला आणि त्याला पाणी लागलं का आपल्याला सुद्धा वाटतं त्याच स्थळावर आपण सुद्धा बोर. एखाद्याने डबल मजली बंगला केला का आपल्याला सुद्धा वाटतं आपला सुद्धा बंगला. आणि गावातून एखाद्याचं मड निघलं का आपल्याला सुद्धा वाटतं आपलं सुद्धा असं वाजत गाजत वाटतं नाही ना. सर्व करा वाटतं पण मरावं वाटत नाही. ती आदेश मरण म्हटल्यावर त्याला राहवलंच नाही महाराज. त्याने सांगितलं हिच्या पोटी जन्माला येणार जर मारणार हिला ठेवायचं कशाला. घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरला वसुदेवे. वसुदेवाने सांगितलं काळजी करू नको, जेवढे मुलं होतील सर्व तुझ्या ताब्यात देईन. दीन मी पुत्र सत्य माझे मानी, ठेवा बंदी खानी. दूता संगे दूताला सांगितलं बंदिवास ठेवा. पहिला मुलगा जन्माला आला. पहिला मुलगा जन्माला आल्यानंतर वसुदेवाने ठरल्याप्रमाणे मुलाला घेतलं आणि मामाकडे दिलं. मामाने पाहिलं त्याच्याही अंतःकरणात दया निर्माण झाली. त्यांनी सांगितलं किती केला तर आपला भासा आहे. आणि त्यांनी विचार काय केला, आपल्याला मारणारा कितवा आहे, आठवा आहे, कशाला याला मारायचं. त्यांनी परत मागं पाठवून दिला. बाबा नारद मुनी मुनी आले त्या ठिकाणी. नारद मुनीने सांगितलं, आता त्यांचं नावच अर्थ आहे नारद, ज्यांनी ठरवलेली गोष्टच कधी रद्दच होऊ शकत नाही त्यांना म्हणायचं नारद. विठाला विठाला. नारदाचं काम असं होतं, देवाकडे गेला तरी तेवढाच मान, मनुष्य लोकात गेला तेवढाच मान, दैत्याकडे गेला तरी तेवढाच मान.
तर नारद महर्षी आले आणि त्यांनी कंसाला समजून सांगितलं, अरे असं करू नको, तो असं केलं तर कीर्तन संपायच नाही लवकर, ठेवूच नको एक सुद्धा. एक दोन तीन, हा पुढचे किती, सहा मारी दुराचारी, सातवा जो गर्भ योगमायाने आश्चर्य करीत म्हणा माझी, सातवा गर्भ रोहिणी मायच्या उदरेत धरला. आठवा भगवान श्रीकृष्ण ज्या वेळेला जन्माला यायचे महाराज सांगतात श्रीमद भागवतात गर्भस्तुती आली. गर्भाने सांगितलं आतापर्यंत माझं सगळीकडे वाईट म्हणून वर्णन झालं, काय सांगू गर्भीचे यातना मधभोगिता नारायणा, मांस मळमूत्र जाना तुझं क्षणोक्षणा धातसे, मातेच्या उदर कोरी पचवण्या विष्ठेच्या दातरी, उकडवण्या नाव मासवरी जन्म जन्मांवरती विष्ठाले पच उकडे नाके तोंडी, असं गर्भवासाचं वाईटच वर्णन आहे, कधीतरी माझं चांगलं वर्णन व्हावं. म्हणून श्रीमद भागवतात गर्भस्तुती आली. भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला यायचे महाराज म्हणले सुंदर पवित्र अशा प्रकारचा दिवस. दशरथे मारिला तोची होता मास वर्षा ऋतू अशी कृष्ण पक्षे वसुनाम तिथी बुधवार असे सुख सांग दशे परीक्षिती बुधवारचा दिवस होता, अष्टमीचा दिवस होता आणि रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्ण परमात्मा मथुरेच्या कारागृहात प्रगट झाले. पुंडलिका
Dnyaneshwar Maharaj
gopalakala kirtan भगवान की जय.
Dnyaneshwar Maharaj.
तर दोन्ही माऊली म्हणजे दोन्ही माऊली नाही म्हणजे माऊली आणि श्रीकृष्ण परमात्मा एकच अवतार, महाविष्णूचे अवतार आहे. अर्थात भगवान परमात्मा प्रगट झाले, वसुदेव देवकीने दर्शन घेतलं, पण खेद व्यक्त केला, देवा आम्ही तपश्चर्या याच्याकरता केली, तू आमचा मुलगा म्हणून जन्माला यावं आणि तू तर सगळ्या जगाचा बाप म्हणून आला, एवढा चतुर्भुज, एवढा मोठा भव्य दिव्य. भगवान म्हटले काय नाही, मला लहानही होता येतं. भगवान लहान झाले, चतुर्भुज नाही आता दोन भुजाचे, जन्माला आलेल्या बालकाप्रमाणे भगवान झाले. विचारलं आईला, आता ठीक आहे. आईने सांगितलं तेव्हा आता ठीक आहे, पण मुलगा जन्माला येतो नाही का कपडे घालून येतो का? भगवंतानी कपडे काढले. विचारलं आईला, आता लहान जन्माला आलेल्या बालकाप्रमाणे झालो, अंगावर कपडे नाही, आता ठीक आहे. आईने सांगितलं देवा आता ठीक आहे, पण मुलगा जन्माला आल्यावर काय गप्पा मारतो का? काय करतो? रडतो. जो येतो तो प्रत्येक जण रडत येतो. माणसाने जात असताना आपण हसत गेलं पाहिजे ना, आपल्या करता लोकांनी रडलं पाहिजे. विठाला विठाला. कबीर महाराज सांगतात ना, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोई, ऐशी करणी कर चले हम हसे जग रोई. आपण हसत जाऊ. महाराज सांगतात भगवान परमात्मा तर रडायला चालू करणार, पण आईला टेन्शन आलं, हा जर आवाज मामाच्या कानावर गेला तर मग काय खरं, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मरेल. भगवंताने सांगितलं हा आवाज मामाच्या कानावर जायच्या अगोदर तुम्हाला एक सूचना आहे, तुम्ही मोबाईल ठेवून द्या.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
घेऊन जा म्हणले, ठीक आहे बरोबर आहे, पण आम्ही काय कीर्तनात बसलो का? उठलं का निघाले पुढे, आम्ही बंदी वाचतो, हातामध्ये पायामध्ये बेड्या. भगवान म्हणून सांगितलं याची काळजी करू नका. म्हणसे अशी रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. हातात पायात बेड्या आहे. भगवंताने सांगितलं याची काळजी करू नका. उचललेला कमळापती पायीची बंधने गळती. आपोआप दरवाजा उघडायला लागला. भगवंताला टोपलीमध्ये घेतलं वसुदेवाने आणि मथुरेतून गोकुळाकडे जात असताना मध्ये एक नदी लागली. त्या नदीचं नाव काय आहे? बरोबर झालं, थोडं राहिलं आता, फक्त नदी क्रॉस करून जायचं पलीकडे. कोणती नदी आहे? यमुना. सगळ्यात पहिलं जर दर्शन कोणाला दिलं असेल तर कोणाला दिलं? यमुना मातेला दिलं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने राक्षस मारत असताना सगळ्यात पहिलं जर कोणाला मारलं असेल तर कोणाला? पूतना मावशीला. भगवान श्री रामचंद्र प्रभूजीने पहिलं जे मारलं असेल ते कोणाला? ताटकाला. ताटका नावाची जी राक्षसी होती ना, पहिलं सुरुवात कोणापासून केली? ताटकापासून. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने कोणापासून सुरुवात केली? पुतणीपासून. Ladies first. विठाला विठाला. पहिलं दर्शन भगवंतांनी सगळ्यात पहिलं दिलं असेल ते कोणाला? आता का दिलं, कशामुळे, याची वेगवेगळी कारणे. पहिलं दर्शन दिलं गोकुळामध्ये, त्या ठिकाणी मायेला ठेवलं, भगवंताला घेतलं आणि मथुरेत. मथुरेत आल्याबरोबर ती माया रडायला लागली. महाराज रडे माया करी आकांत. आणि त्या मायेच्या आवाजाने मग मात्र काय झालं, ते सर्व दूत जागे झाले. आणि दूत जागे झाले आणि त्यांनी राजाला जाऊन सांगितलं, कंसाला कंसाला सांगितलं, राजेसाहेब राजेसाहेब तुमचा शत्रू जन्माला आलाय, पण मुलगा नसून काय मुलगी आहे. आता तो कंस सुद्धा हुशार होता, मुलगा मुलगी एक समान. काय पुढं हे काय गात येत नाही.
मागच्या वर्षी नाही का आपण त्या देवीचा सन्मान केला होता. आज कोणत्याही तुम्ही शाळेचा निकाल पहा, पहिल्या पाच मध्ये पुणे, बरोबर आहे का? कुठेही जा तुम्ही, तुम्ही आपला बोर्डाचा निकाल पहा, कोणत्याही शाळेचा पहा, पहिल्या पाच मध्ये कोणी. महाराज आज कोणतंही क्षेत्र असू द्या त्याच्यामध्ये महिला आघाडीवर. आपल्याला फक्त ते सैराट पाहून आर्चीचं भूषण वाटतं, ती ट्रॅक्टर चालवती, बुलेट चालवती, विमान चालवणाऱ्या महिला. आता काल परवा अंतराळातून आमच्या सुनीता विल्यम्स किती महिने होत्या? नऊ महिने. वा रे वा, टाळ्या वाजवा पोरं करता एकदा. असं जनरल नॉलेज सगळं पाहिजे ना हो. नऊ महिने महाराज एक लेडीज हे सर्व अंतराळातलं काम करू शकते. पाच किती आज कोणतंही क्षेत्र असू द्या, पहिलं प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहे. मला वाटतं तुमच्या राजकीय क्षेत्रामध्ये सर्वात मोठं पद कोणतं असेल तर कोणतं पद आहे? राष्ट्रपती. सध्या राष्ट्रपती कोण आहे? हा म्हणजे महिला आहे. टाळ्या वाजवा एकदा महिला करणार, द्रौपदीताई मुर्मू. याला म्हणतात जनरल नॉलेज. पोरांना सुख तयारी भरी बरं का. द्रौपदीताई आपल्या महाराष्ट्रातली एक महिला राष्ट्रपती होऊन गेल्या, कोण? प्रतिभाताई. या माऊलीचं मी आणखीन वर्णन करत असतो की ज्यांच्या कार्यकालामध्ये जगद्गुरु तुकोबारायाचं गाथ्याचं पारायण राष्ट्रपती भवनात दिल्लीला झालं पहा. दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, एवढ्या मोठ्या पदावर असताना सुद्धा या माऊलीने कधी आपल्या डोक्यावरचा पदर खाली येऊ दिला? आता ज्यांचा आहे खाली त्या राहू द्या, नका घेऊ आता, डोईचा पदर आला. प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहे. त्या माया रडायला लागली, ती कंस आला, ते मायाला धरलं आणि मारणार, ती हातातून निसटली. तिने सांगितलं तुझा लागी पती उपजाला मजाधी माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे आणि तू गोकुळात वाढतो. गोकुळात भगवान परमात्मा जन्माला आले. महाराज सांगतो साठ हजार वर्षानंतर नंद बाबा आणि यशोदा मातेला मुलगा झाला होता. एवढा आनंद त्या गोकुळात होता. महाराज सांगतात गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. प्रत्येक घरोघर प्रत्येकाने आपल्या दारासमोर गुढी लावली होती. जसं आपण आज गुढी लावली ना, तसं भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आल्याबरोबर प्रत्येकाने आपल्या दारासमोर गुढ्या उभारल्या.
गुढिया तोरणे.
रामदासांनी चाचानी घेऊन बघ बुरका इशारा बसल्या बसल्या. काय होतं माहितीये का, रेग्युलर टाइम संपला तर त्याच्यानंतर ओव्हर टाइम चालू होतो आणि रेग्युलर पेक्षा ओव्हर टाइमचा डबल असतो. फिरायला गोकुळात एवढा आनंद झाला. आज जसं आपण गुढीपाडवा, गुढी हे आनंदाचं द्योतक आहे. प्रत्येकाने दारासमोर पेटवावं, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट घे चालावी पंढरीची. प्रत्येकाने आपल्या दारासमोर सडा समोर केलेला आहे, रांगोळी काढल्या आणि प्रत्येक घरातल्या पूर्ण गोकुळातल्या सगळ्या गवळणी एकत्रित जमा झाल्या. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एक एक स्वतंत्र, तीन प्रकारच्या गवळणी होत्या पहा. या सगळ्या गवळणी एकत्र झाल्या आणि प्रत्येक गवळण दुसऱ्या गवळणीला म्हणत होती, तुला काही कळालं का? गवळण
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
आता फक्त ठळक बातम्या पाहिजे. विठाला विठाला. प्रत्येक गवळण दुसऱ्या गवळणीला सांगत होती, तुला काही कळालं का? गवळण म्हणत गवळणीला पुत्र झाला यशोदेला. सगळ्या गवळणी जमा झाल्या सगळ्या. आता त्याच्यात लांड्याच्या होत्या का मला माहित नाही बरं का, पण आमचं नाव त्याच्यात आलेलं आहे एका जनार्दनी सबलस एवढ्या गवळणी महाराज त्या ठिकाणी. सगळं आनंद आनंद चालू होता महाराज. पण इकडे कंसाला चिंता पडली आणि कंसाला चिंता पडली, तुम्हाला जशी चिंता पडली तशी त्याला पडली. एका चरणात आता सगळं सांगतो. कंसाने सगळ्यांना पाठवलं, का ग करिता मारिली बाळपणी अवघी दैत्य खाणी बुडविली. जेवढे जेवढे आले भगवंताने सगळ्याचा त्या ठिकाणी काय केला, मोक्ष देऊन अशा प्रकारचा उद्धार केला. भगवान थोडे मोठे झाले आणि असे भगवान परमात्मा या बालकाच्या प्रमाणे झाले. आणि भगवान परमात्म्याने सर्व जसं आपलं मंडळ आहे हनुमान चालीसा मंडळ, असं एक मंडळ स्थापन केलं. त्या मंडळाचं नाव होतं अखिल भारतीय चौर्य महामंडळ. काय उद्दिष्ट होतं त्या मंडळाचं? दररोज एका ठिकाणी जायचं आणि काय करायचं, चोरी करायची. भगवान परमात्मा म्हणले तुम्हाला खायचं आहे, मी पोटभर देणार आहे. एकाने विचारलं, देवा तू देणार आहे पण घरचं देणार आहे का बाहेरचं देणार आहे?
बाहेरचं म्हणजे कळालं ना, धाब्यावरचं. भगवान म्हणले बाहेरचं नाही देणार, घरचंच देणार आहे. तुझ्या घरचं देणार आहे का? ते म्हणे माझ्या घरचं नाही, पुढारी घरचं नाही खाऊ घालत, आपलाच घेताना आपल्यालाच देतात. विठाला विठाला. ते म्हणे मी घरचंच देणार आहे, माझ्या घरचं नाही घेणार, तुमच्याच घरचं तुम्हाला देणार. ते गवळणी गोपळांनी मंडळ स्थापन. दररोज एका घरी काय व्हायला लागले, चोरी व्हायला लागली. दही, दूध, तूप, लोणी, बाकीचं काही चोरीला जात नव्हतं. फक्त चोरी कशाची व्हायची? नवनीताची व्हायची. बाकी सोन्याचे दागिने तसेच राहत होते, पैशाचे बंडल सुद्धा, हा चपला सुद्धा, हा चपला जात नव्हत्या. हे कीर्तनाला आलं का चपला जातात, कोणाच्या जरी नाही गेल्या तर लोक महाराजाची घेऊन जातात प्रसाद म्हणून. रात्री बराच वेळ सापडा ना, साहेब सरांनी मला सापडून दिले, आई म्हणे. तसे आपले जायच्या मापात नाही राहिले आता. एका ठिकाणी आम्ही कीर्तनाला गेलो, कीर्तन संपल्याबरोबर अशोक महाराजाचा चेहरा पडला. म्हणलं काय झालं? म्हणलं काहीतरी झालं म्हणे दिसतंय. महाराज चप्पल गेली बाबा, आजच घेतली होती नवीन आणि पहिल्या दिवशी गेली. नंतर गेल्यावर आता काही वाटत नाही, पण पहिल्या दिवशी गेल्यावर मग जरा, आणि त्याच्यात बायको लय कडक, ती म्हणे घरी गेल्यावर लय बोंबलं म्हणे. आजच घेतली लगेच हरून आले, तुम्हाला तर काही जसं नाही नाही तसं एवढं पुढं नाही. मी म्हणलं जाऊ दे जा ना. गेली का? माणसं जरी गेली तर कार्यकर्ते होते सगळे कडक टोप्यावाले. मी म्हणलं यांची चपला सुद्धा चांगल्या असत्या, काय करा कोणाची तरी हाना एक जणाची, एवढ्या वेळाच्यात काय कळतं कोणाला तरी मारा म्हणलं. आम्हाला ते नारळ वगैरे दिलं ना, आम्ही निघायला लागलो. पाहतो तो माझीच दिसेना, माझी झाली. विठाला विठाला. म्हणजे गोकुळात चोरी होत कशाची? भगवंताने जी चोरी होती, चित्त चोरी गेली नंदाच्या नंद. तुका म्हणे गरुड ध्वजी हरिणे माझे हरिले चित्त. भगवान कोणत्याही घरी जात नव्हते. भाकर पाहुणी एकांताची नवविधा नवनीताची नविधा भक्तीपैकी जी भक्ती असेल त्या घरात भगवान परमात्मा जायचे. असे दररोज चोऱ्या व्हायला लागल्यानंतर गवळणी एकत्रित झाल्या. गवळणीने सांगितलं चोरी होते, चोरीला बाकीचं काहीच जात नाही. आणि चोर चोरी करणारा जो चोरी हा बाहेरचा नाही, कुठला आहे? गोकुळातला. याचा शोध लावला पाहिजे. एका महिलांनी काय केलं, त्याचा विडा उचलला शोध लावण्याचा. जिने विडा उचलला होता ना तिचं पोरग या मंडळाचा सदस्य. विडाला विठाला त्या घरी जायचंय. आजचं नियोजन पाहण्याकरता निघाला. ती आई होती शेवटी, ती म्हणली अरे तू चाललाय बरोबर आहे, पण काहीतरी खाऊन जाय, बाबाचा काही भरोसा नाही, लय लांबीच असते ती, काहीतरी खाऊन जाय. पुढे चालला कृष्ण करता कुठं जा, आपण दोन घास खाऊन पोळी चाचाची नाही तर मग तिकडे जा, नाही तर मग मॅगी करून देते. विठाला विठाला.
त्यावेळेस काय मॅगी नव्हती द्वापार युगामध्ये. मग त्यांनी विचारलं, आई काय खाण्याकरता? त्या गवळणीने सांगितलं, काय म्हणजे काय, बाजरीची भाकर आहे, ताक आहे. ताक म्हणल्यावर ते म्हणजे हट फुळकट पाणी, ताक नाही खाणार बाबा. लक्षात आलं, आता ताकाला फुळकट पाणी म्हणतो याचा अर्थ नक्की काहीतरी चांगला माल. महिला मंडळाला मी एक सल्ला देत असतो, घरच्या भाजीला जर नाव ठेवलं तर समजायचं कुठून तरी चोरून. हा म्हणलं ताकाला फुळकट पाणी म्हणतो याचा अर्थ काहीतरी चांगला माल खात असेल. आणि विचारलं, अरे तू ताकाला फुळकट पाणी म्हणतो, नेमकी खातो काय? ते म्हणे खातो हे. ते म्हणे हे पण नेमकी काय, हे काय आहे? ते म्हणे लोणी खातो. लोणी पण कुठलं खातो? ते म्हणे दररोज एका घरचं खातो. योग्याला फुगिरीत सांगून. पण तिने विड्या उचलला होता ना, तिच्या डोक्यात आलं याचा आणि त्याचा काहीतरी संबंध. नंतर तिच्या लक्षात आलं की बरेच दिवस झाले घरी पोरग जेवलं, कधी जसं सप्ताह चालू झाला तसं जेवणा घरी. विठाला विठाला. तिच्या डोक्यात आलं याचा आणि त्याचा काहीतरी संबंध आहे. तिने विडाच उचललेला होता. तिने लगेच त्याच्या मनगटाला सांग म्हणे, दररोज एका घरचं खाता आणि कसं खाता? सांगितलं नाही आता नाही सांगणार मी, आमच्या चेअरमनचा तसा आदर्श आहे, या बाबतीत बाहेर कोणाला काही सांगायचं, कोणी कोणाशी न बोला. ती म्हणली मी कुठं म्हणते कोणाला सांग, कोणाला नको सांगू पण मला सांग, मी आई आहे ना तुझी. म्हणलं तू आई जरी असलं तर बाई आहे ना, तुला कळालं तर रात्र नाही सगळ्या गावात होईल गोकुळात, मी काय सांगणार नाही. शेवटी त्याला नाईलाज झालं, त्याला सांगावं लागलं. मी परत दुसऱ्या दिवशी मिटिंग बोलवली आणि परत भाषण करून सांगितलं, काळजी करू नका, चोर कोण आहे याचा तपास लागलेला आहे, पण जोपर्यंत मी त्याला माला मुद्द्यासह पकडत नाही तोपर्यंत त्याचं नाव जाहीर. तिने भाषण ठोकलं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा भाषण संपल्याबरोबर जाहीर केला, पकडणार? ते म्हणे हो. भगवान म्हणले मात्र सावध राहा, मी कधीही येऊ शकतो. भगवंतानी घरातलं पाणी संपवलं महाराज, घरात पाणीच राहिलं नाही. आता ही भाषण ठोकून घरी आल्याबरोबर पोरीला म्हणे पाणी आण. पोरगी म्हणले घरात पाणीच नाही. पहिलं घरातलं पाणी भरायचं आणि मग गावाचं भरायचं. तू गेली बाहेर पण घरात पाणी आहे का? ती म्हणली बोलू नको, मी पाणी घेऊन येते, इथं घरात बसून राहा. कारण भगवंतांनी सांगितलं मी कधी येऊ शकतो. मी पाणी आणण्याकरता गेली. भगवान परमात्म्याने मेन मेन कमांडोज घेतले, मागच्या दाराने प्रवेश केला. दही दूध तूप लोणी जे होतं ते सर्व आनंदात सेवन करत होते. आणि हे सर्व आनंदाचा सोहळा चालू असताना तेवढं ती गवळण आली. ती गवळणही हुशार होती, हळूहळू चाला, ते असे दबदब पायाचा आवाज करत नाही आली, सावकाश सावकाश पावलाने आली.
कोणाशी न बोला.
तिच्या लक्षात आलं दरवाजा उघडा आहे, याचा अर्थ आत कोणीतरी. ते हळूहळू आल्याबरोबर त्या गोपाळांनी पाहिलं आणि त्यांनी आवाज दिला, चला रे चला, हरी हरी. सगळे पळाले महाराज, पण चेअरमनच धरला. कृष्ण सापडलं तिच्या हातात. ते म्हणे, बाकीचं मला काय करायचं, मला तुलाच धरायचं होतं. भगवान म्हटले काय असेल ती इथंच मिटून घे ना, कशाला उगं बोबाटा करते. लागली मोठ नाही, अडीच लाखाची आता जीएसटी लागू झाला. ते म्हणे, काय असेल तुला इथंच कॉम्प्रोमाइज करून घेऊ, काय तुला गोळ खोबरं वाटी काय द्यायचं इथं देतो. त्यांनी सांगितलं नाही, मला पण तुला तुझ्या आईला सांगायचं, तुझ्या आईला गुणगान करते ना तुझं. बाळ सुगुण गुणाचे ताने गे
बाळ दिसतंय गोजीरवाणे.
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, म्हणून तुझ्या आईला कळालं पाहिजे.
काय सांगता घराणे गोकुळच्या नारी.
म्हणून त्या भगवान परमात्म्याला हाताला धरलं आणि गोळीत नाही. पुढं मी मगाशी म्हणलो ना की पूर्वीच्या काळात महिला असं पदर घ्यायचे. त्यातली त्यात आपण पाहतो ना आता सुद्धा सुद्धा मुस्लिम ज्या महिला आहेत ना त्या काय करतात, ती बुरखा घेतात. जसं एम पी मध्ये किंवा युपी मध्ये जर गेला तर तिकडच्या महिला काय करतात, तोंड झाकून घेतात. त्यातली त्या चौकात आल्यामुळे तिने आणखीन पदर खाली घेतला. भगवान परमात्माला एका हाताने धरलं होतं. भगवान म्हटले किती सुकुमार माझा हात आहे, किती वेळ झाला म्हणे तू हात दाबून ठेवला, एक काम करा माझा हात सोड, मी दुसरा हात देतो. तिला दया आली, तिने हात सोडला, याने दुसरा नाही दिला, दुसऱ्याचा दिला, तिच्याच पोराचा दिला. तोवर घरी निघून गेले. घरी आईला सांगितलं लवकर मला भूक वाट लागलेली, लवकर जेवायला वाट, आणि दारातच बसू दे. ही आली घेऊन तिकडं यशोदेच्या दारात आवाज दिला, यशोदेला आवाज दिला, यशोदे बाहेर ये, यशोदे बाहेर ये, आवाज दिला. आता भांडायचं म्हणल्यावर मग ती पदर घेऊन नाही भांडता येत, पदर बिदर काढला खावला तर लगेच बाबांनी जाहीर केला, जय हरी मामी या जेवायला. हातात होतं तिकडं कसं गेलं, तिकडं पाहत होतं तिकडं कृष्ण, इकडं पाहिलं तर इकडे कृष्ण. विठाला विठाला. त्या भगवंताने अनेक गोकुळात खोल्या केल्या. शेवटी देव गणपती बाप्पाला नवस केला. पूर्ण सर्व कथा भाग माहिती, सर्व गवळणी आल्या. यशोदेला सांगितलं, यशोदे एक तर तू कृष्णाला तरी सांग, नाही तर आम्हाला तरी गोकुळ सोडायचं सांग. यशोदे कृष्णाला सांगा गोकुळी राहावे का जावे.
कृष्णाला सांगा राहावे जावे.
भगवंताने सांगितलं अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात चाला. भगवंतानी सर्व गोपाळांना घेतलं, गाया घेतलं, गाया चरण्याकरता सोडल्या. चळा वरू गाई बैसू जेवू, गाया चरण्याकरता सोडल्या. तोपर्यंत भगवान परमात्मा म्हटले आपण काय करू, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळू. खेळाला जमले पण गवळण मात्र चांगल्या उड्या हाणली बरं का. ते आजीला टाळ्या वाजवा एकदा, जमत नाही महाराज. झाली आता वेळ म्हणती आणा अशुतऱ्या. भगवंताने सांगितलं सगळ्या दिवशी सगळ्यांनी कोणी काही वेगवेगळ्या प्रकारचं आणलं होतं. आणि काला ज्याला म्हणतात, तुम्ही जे केलं ना यावर्षी नियोजन, सगळ्यांचं एकत्रित येऊन हा काला करायचा असतो. भगवान सांगतात माझी आई तशी बाई नाहीतरी घरात आहे चोरोण्या माय नवनीताना. तुकोबारायासारखे गोपाळ म्हणते ते म्हणे देवा आमचं कोणी घरी, तुका म्हणे हरी माझे कोणी नका करू दुरी माझा पाया वेगळे, देवा तूच आमचं सर्वस्व आहे.
माझे कोणी नाही
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू तुलता कृष्ण माझा.
माझा पिता
भगवंतांनी सर्वांना एकत्रित केलं. लहान गोपाळ जवळ गेले, मोठमोठी बाजूला केली आणि सर्व गोपाळांच्या मध्यभागी भगवान परमात्मा आहेत. विप्रत वेणुम जठरपठयो शृंगवेत्रेचे कक्षे वामे पानुमस्म कलन तत्फलानिंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुरतो हासय नर्विसोय स्वर्गे लोके मिश्री विभज यज्ञ भोगबाल केली पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की माऊली.
Dnyaneshwar. तो काला केला. मात्र तो काला सेवन करण्याकरता स्वर्गातली देवाली होती, पण त्यांना तो मिळाला. आजी ओस अमरावती काला फक्त पहावया खावया, काला खाण्याचे अधिकारी वैष्णव निका संभ्रम, जे निके वैष्णव आहेत त्यांच्याकरता हा काला आहे. भगवंताने हा काला केला. मध्यंतरी काही कालावधीत हा काला बंद पडला, पण या काल्याची गरज होती. सर्व जाती धर्मातली संत एकत्रित ज्ञानोबाराने केले. मेळविली मांदी वैष्णवांची आणि महाविष्णूचा असणारे अवतार ज्ञानोबारायांनी पुन्हा हा काला केला. भगवंतांनी जसं यमुनेच्या वाळवंटात केला, ज्ञानोबारायांनी पंढरपूरच्या वाळवंटात केला. एकाची टाळी झाली चंद्रभागी, माझा ज्ञानराज गोपाळा शिला ह्या वाटी.
चंद्रभागे बाळवंटे.
ज्ञानोबारायांनी तो काला केला. तेव्हापासून संप्रदायात ही पद्धत आहे की कोणताही दिवसाचा कितीही कार्यक्रम असेल त्याची सांगता ही काल्याची कीर्तनाने होत असते.